दीपावलीच्या निमित्तानं सर्व शेतकऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, व्यापाऱ्यांना, विविध क्षेत्रातल्या सर्व लोकांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि यावर्षी फार मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यावर आसमानी संकट निर्माण झालेलं आहे. शेतकरी फारच चिंताग्रस्त झालेला आहे. वर्षभर कशा पद्धतीनं व्यवहार करावं या विवेचनेमध्ये शेतकरी सापडलेला आहे. शासनाची जे काही मदत मिळणार आहे आणि विमा या सर्व माध्यमातून शेतकऱ्यांना कितीही जरी मदत मिळाली तरी ती अपुरी पडणार आहे. पण त्यातल्या त्यात जेवढं काही शासन देणार आहे त्यामधून थोडासा का होईना काही प्रमाणामध्ये आपल्याला शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकेल असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरू शकत नाही. परत एकदा सर्वांना दीपावली येणारा वर्ष चांगला जावो, भरभराटीत जावो, समृद्धीचा जावो. आणि आपल्यामध्ये दीपावली म्हणजे फार श्रेष्ठ सण असतो आणि या सणाच्या निमित्तानं प्रत्येक माणसांमध्ये प्रगती व्हावी, उन्नती व्हावी आणि परमेश्वराजवळ ही प्रार्थना करतो की पुढील वर्षी चांगलं शेतकऱ्यांना चांगले दिवस यावेत, चांगलं उत्पादन व्हावं, ही या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा दीपावलीच्या निमित्तानं सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सामाजिक, राजनैतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए E J T V news live.